संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिले तातडीने आदेश. 21 मे 2025 बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. मे महिना संपण्यास आता फक्त 10 दिवसांचा काळ बाकी राहिला आहे. म्हणून लाडक्या बहिणींना मे महिन्याचे पैसे कधी मिळणार याबाबत सातत्याने विचारणा होत आहे. दरम्यान या योजनेचा मे महिन्याचा लाभ हा मे महिन्यातच वितरित केला जाणार असल्याची माहिती दिली जात आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मे महिन्याचा लाभ दिला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. पुढील बातमी पहा. कोरोना हे नाव ऐकलं तरी अनेकांना धडकी भरते. याच कोरोनामुळे मुंबई जागच्या जागी स्तब्ध झाली होती. आता पुन्हा एकदा कोरोनानं डोकं वर काढलंय. त्यामुळे मुंबईकरांचं टेन्शन वाढलंय. मुंबईत कोरोनाचे 53 रुग्ण आढळून आले आहेत, तर 2 रुग्णांचा मृत्यू झालाय. त्यामुळे महानगरपालिका अलर्ट मोडवर आली आहे. या पार्श्वभूमीवर सेव्हन हिल्स रुग्णालयात 20 ICU bed, Kasturba रुग्णालयात 112 बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. दुसरीकडे मुंबईत रुग्णांची संख्या वाढत असली तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. पुढील बातमी पहा. राज्य सरकारने जनतेला मोठा दिलासा दिला आहे. मोजणी शुल्कात मोठी कपात करण्यात आली आहे. आता फक्त 200 रुपयांमध्ये जमिनीची हिस्से वाटप मोजणी होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. आता शेतीची आणि जमिनीची मोजणी आणि हिस्से वाटप कमी खर्चात होणार आहे. पुढील बातमी पहा. भारतीय हवामान विभाग IMD ने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील विविध भागांना पुढील 5 दिवसांसाठी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. विशेषतः पुणे आणि मुंबईसह कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबईसह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, वादळ आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील बातमी पहा. ओला, उबर आणि रॅपिडो सारख्या कॅब सेवांसाठी राज्य सरकारने मंगळवारी नवा शासकीय आदेश जारी केला आहे. या धोरणात चालक आणि प्रवासी दोघांनीही ट्रिप रद्द केल्यास दंड आकारण्याची तरतूद आहे. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर ही धोरणे लागू करण्यात आली आहेत. नवीन GR नुसार चालकाने बुकिंग ॲपवर स्वीकारल्यानंतर ते रद्द केल्यास एकूण भाड्याच्या 10% किंवा 100 रुपये जे कमी असेल इतका दंड आकारला जाईल. हा दंड प्रवाशांच्या खात्यात जमा होईल. प्रवाशाने कारणाशिवाय बुकिंग रद्द केल्यानंतर ट्रिप रद्द केल्यास एकूण भाड्याच्या 5% किंवा 50 रुपये जे कमी असेल इतका दंड आकारून तो चालकाच्या खात्यात जमा केला जाईल.